नमस्कार. आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे सर्व रिक्षा चालकांना आवाहन करण्यात येत आहे की काल पुणे प्रादेशिक परिवहन विभाग, प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्यातर्फे एक वृत्त निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. यामध्ये विषय आहे मीटर कॅलिब्रेशन व त्यासाठी शुल्क जे दंड म्हणून ते लागत आहेत, लावत आहेत. यामध्ये त्यांनी थोडीशी सुधारणा केलेली आहे आणि रिक्षा चालकांसाठी एक आनंदाची बातमीसुद्धा आहे. याबाबतची माहिती मी तुम्हाला आता सविस्तरपणे सांगणारच आहे की ज्या रिक्षा चालकांनी मीटर दरवाढ झाल्यानंतर मीटर कॅलिब्रेशन केलेलं आहे, मीटर 25चा केलेला आहे, मीटर पावती काढली आहे, परंतु मीटर पासिंग अजूनही केलेली नाही, त्यांना आजपर्यंत 2000 रुपये दंड आकारण्यात येत होता. परंतु पुण्यातील सर्व संघटनांनी मिळून वेळोवेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना अर्ज, निवेदन, विनंती, बैठका घेऊन हे कळवलं होतं की तो दंड आपण रद्द करावा. आणि RTA तर्फे म्हणजेच पुणे प्रादेशिक प्राधिकरण यांच्या मीटिंगमध्ये जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो निर्णय असा आहे की आता आपल्याला 31 जानेवारी 2025 पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ज्यांनी आजपर्यंत मीटर कॅलिब्रेशन केलेलं नाही किंवा ज्यांची मीटर कॅलिब्रेशन झालेली आहे, मीटर पासिंग झालेली आहे, त्यांनी मीटर पासिंग केलेली आहे, त्यांची 2 वर्षाचा कालावधीसुद्धा पूर्ण झालेला आहे, परंतु त्यांनी पूर्ण झाल्यानंतर आजपर्यंत मीटर पासिंग पुन्हा केलेली नाही, म्हणजेच नवीन मीटर पावती काढून पुन्हा पासिंग केलेली नाही, अशा लोकांना सरसकट 2000 रुपये दंड आकारण्याऐवजी प्रति दिवस 50 रुपये, ज्या दिवशी तुमची मीटर पासिंग पावती संपलेली आहे त्या दिवसापासून ज्या दिवसापर्यंत तुम्ही मीटर पासिंगला जाणार त्या दिवसापर्यंत 50 रुपये ते 500 रुपये, कमाल 500 रुपये एवढा दंड आकारण्यात येणार आहे. आणि हा सदर दंड आपल्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगतोय, हा दंड 31 जानेवारी 2025 पर्यंत लागू करण्यात आलेला आहे. म्हणजेच कमाल 500 रुपये दंड, जे आपण 2000 रुपये भरत होतो त्याऐवजी 500 रुपये दंड आपल्याला आकारण्यात सुरुवात झालेली आहे आजपासून, म्हणजेच 8 नोव्हेंबर 2024 पासून. 31 जानेवारी 2025 नंतर सरसकट सर्व मीटर कॅलिब्रेशन किंवा मीटर पासिंगसाठी जाणाऱ्या रिक्षा चालकांनी उशिरा गेले, वेळेवर नाही केली तर त्यांना 2000 रुपये दंड करण्यात येणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आत्ताच मी स्वतः प्रादेशिक परिवहन जे अधिकारी आहेत व जे डेप्युटी अधिकारी आहेत स्वप्नील भोसले साहेब यांच्याशी फोनवर चर्चा केली, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की आपण सर्व रिक्षा चालकांना हे आवाहन करावं की त्यांनी आपली रिक्षाची मीटर पासिंग लवकरात लवकर करून घ्यावी व यासाठी त्यांनी 31 जानेवारी 2025 पर्यंत मुदत दिलेली आहे. यासाठी त्यांनी किमान ₹50, जास्तीत जास्त ₹500 दंड आकारण्यात येणार आहे. याची नोंद घ्यावी, लवकरात लवकर आपली मीटर पासिंग करून घ्यावी, अन्यथा 31 जानेवारी 2025 पासून आपल्याला ₹2000 दंड लागू होणार आहे, याची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद, नमस्कार.